मित्रांनो, एक आई जी वर्षानुवर्ष आपल्या लेकराला भेटण्याचं स्वप्न बघते, एक मुलगी जिला तिच्या ओळखीचं गूढसुद्धा माहिती नाही आणि एक शहर जे मुंबई, जिथे नियती त्यांना एकत्र आणणार आहे. पण ह्या भेटीमागे लपलेला आहे एक धक्कादायक सत्य आणि ते आज उलगडणार आहे. पण हे सगळं कसं होईल ते बघण्याआधी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की सुरुवातीला सरूचे मुंबई प्रवास आणि तिची भेट. बंड्याला त्याचा मित्र म्हणतो की आपला टेम्पो आहे. बंड्याचा मित्र टेम्पो घेऊन उभा असतो. सरू आपल्या गाठी गोठ्यासह फिरटपाट करून बसते आणि गाव सोडताना ती वर्षा आणि बंड्याला अलविदा म्हणते, काळजी घेण्याचा सल्ला देते आणि शेवटी मुंबईवरती पोहोचते. तिला कमळीला मिठी मारून भेटायची खूप इच्छा असते. निंगीवर जोही काही अन्याय झालेला होता त्याचा शिक्का कमळीच्या मनावरती ठसला पडलेला आहे आणि तिला आईलाही भेटायचं खूप इच्छा आहे. कमळीची अचानक जबाबदारी वाढून जाते आणि ती म्हणजे निवडणूक. निवडणूक कमळी ठरवते की अनिकाच्या विरोधात निवडणूक लढवणार आणि ती पण ती स्वतः. अनिका विरुद्ध कमळी अशी उभी राहते आणि कॉलेजमध्ये मत विकत घेण्यासाठी अनेक लोकांना गिफ्ट्स वाटणं सुरू होतं. हे पाहून आजी संशयित होऊन डिलिव्हरी बॉयला पकडतात आणि समजतात की अनिका ह्या सगळ्यांमध्ये गुंतलेली आहे आणि गिफ्ट देऊन मतं खरेदी करत आहे. आजीजवळचा रोष आणि कॉलेजची चौकशी. आजी खूप रागावतात. ती कॉलेजवरती जातात आणि थेट विद्यार्थ्यांशी बोलतात आणि एका मुलीने अनिकालाच मत करण्याचं असल्याचं सांगितल्यानंतर आजीची चिरफाड सुरू होते आणि कमळी कॉलेजमध्ये येते आणि आजींना सगळं काही समजावून सांगते. निंगीला झालेला हा अत्याचार आणि इतका गैरवापर. आजी अनिकाला चौकशी करतात आणि अनिका सुरुवातीला नाकारते, पण आजी तिला घोड्यावर उभं करून बरोबर सगळं काढून घेतात. अनिकावर शिक्षा आणि कमळीची जिंत हे आजी अनिकाला सतत खोटं बोलणं हे सहन करतात आणि तिच्यावरती कडक शब्द पण बोलतात. अखेरीस अनिका पराभूत होते आणि आजी निर्णय घेतात, अनिकाने काय केलेलं आहे त्याची जबाबदारी घ्यायलाच हवी आणि निकालाप्रमाणे कमळी हा इलेक्शन जिंकते पण आणि आजी तिला विजेत्या म्हणून हार घालून घोषित करतात. गौरीची ओळख आणि राजनची धक्कादायक प्रतिक्रिया इथे सुरू होते. ह्यावेळी सर्वजण एका टपरीवरती वडापाव, चहा असं घेत असतात. राजन तिथे असतो आणि त्याला अचानक गौरीची खरी ओळख दिसते. गौरीचे पदर मागे गिरवताना त्याला दिसतो आणि ते दोघंही तोंड उघडे असल्यामुळे हे दोघंही एकमेकांना पाहून भावनिक होतात.
राजन गौरीला घरी घेऊन जातो. तो सांगतो की तो तिला शोधण्यात मदत करेल आणि कारण त्याची मुलगी मुंबईला एका कॉलेजमध्ये शिकत असल्याचा धागा त्याला सापडतो. आजीने गौरीसाठी घातलेले प्रेम आणि बदल. आजी गौरीवरती प्रेम करतात आणि तिचे खूप लक्ष पण घेतात. ते गौरीला सलूनमध्ये नेऊन सुंदर बनवतात, साडी देतात आणि तिचा पूर्ण लुकच बदलतात. गौरीला ह्यामुळे मनातल्या मनात खूप भीती वाटत असते, पण आजी गौरीला आश्वस्त करतात की तिच्या नातीसाठी ते हे सगळं करतीलच. कामिनी आणि रागिनी या दोघांनाही हे सगळं बघून खूप मोठा धक्का बसतो आणि आजीचा कटू निर्णय इथे सुरू होतो. कामिनी आणि रागिनी हे गौरीला पाहून धक्का खाल्लेले असतात आणि आजीच्या निर्णयाने ते घाबरून जातात. आजी म्हणतात की या दोघींनीही गौरी व तिच्या नातीसोबत हे काय केलेलं आहे त्याची शिक्षा त्यांना मिळणं आवश्यक आहे आणि त्या दोघींना पुन्हा माफ न करायचे आणि जास्त कडक वागणूक द्यायचं असं आजी ठरवतात. त्यांना सर्व हक्क त्यांचे काढून घ्यायचे आणि जर त्यांना इथे घरात राहायचे असेल तर मोलकरीण म्हणून राहावं लागेल किंवा हे घर सोडून जायचं सांगितलं जाईल. जर त्यांना राहायचंच असेल तर त्यांनी घरातले सगळे कामं करावे लागतील आणि लक्झरी सगळे वापरण्याचा अधिकार काहीच नसेल. हे ऐकून कामिनी आणि रागिनी हे खूपच संतापतात. त्यामुळे ह्या दोघींनाही गैरवर्तन थांबणार आहे आणि असा आजींचा निर्धार असतो. जोखीम आणि खलनायिका योजनेचा इशारा. अखेर लक्षात येतं की कामिनी आणि रागिनी अजूनही रागात आणि दुःखात अडकलेले आहेत. ते इतका सहजासहजी त्यांचे कट करणं सोडत नाही. ते अजून जास्त उग्र होतात आणि आजीच्या नातीला म्हणजेच कमळीला मारण्याचा निर्धारही करतात आणि त्यांचा प्लॅन पण बनवतात. आणि अशा प्रकारे पुढच्या भागात एक मोठा धक्कादायक ट्विस्ट येणार आहे. तर सत्ता, बदला, प्रेम आणि ओळखींचे रहस्य आता सगळे उलगडले जाणार आहेत. तर हे सगळं बघायचं असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.